S C S T आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय दिलाय. एस सी एस टी मध्ये अपश्रेणी तयार केली जाऊ शकते, तर उपवर्गीकरणाला सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली आहे. तर सात सदस्यीय उपखंडपीठाचा हा निर्णय पाहायला मिळतो. एस सी एस टी आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय दिलाय. एस सी एस टी मध्ये उपश्रेणी तयार केली जाऊ शकते आणि उपवर्गीकरणाला सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली आहे. तर सात सदस्यीय खंडपीठानं हा निर्णय दिला आहे. एस सी एस टी आरक्षणासंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. सुप्रीम कोर्टानं हा निर्णय घेतलाय. एस सी एस टी मध्ये उपश्रेणी तयार केली जाऊ शकते, तर उपवर्गीकरणाला सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली आहे. तर सात सदस्यीय खंडपीठानं यावेळेस हा निर्णय घेतल्याचं कळतंय. एक मोठी अपडेट म्हणावी लागेल एस सी एस टी आरक्षणासंदर्भात, कारण सुप्रीम कोर्टानं एक मोठा निर्णय घेतलाय. एस सी एस टी मध्ये उपश्रेणी तयार केली जाऊ शकते आणि उपवर्गीकरणाला सुप्रीम कोर्टानं ही मान्यता दिली आहे. सात सदस्यीय खंडपीठानं हा निर्णय घेतलाय. तर एस सी एस टी आरक्षणासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. एस सी एस टी मध्ये उपश्रेणी तयार केली जाऊ शकते आणि उपवर्गीकरणाला सुप्रीम कोर्टानंच मान्यता दिली आहे. सात सदस्यीय खंडपीठाचा हा निर्णय आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे एस सी एस टी आरक्षणासंदर्भात, संपूर्ण तपशील द्याल.
बिलकुल. खरं तर हा पंजाब सरकारचा सरकारनं एक दोन हजार सहाला कायदा केला होता आणि त्या कायद्यामध्ये एस सी आणि एस टी समाजातील वाल्मिकी आणि मजहबी शीख यांना नोकरीत पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. हा राज्यानं कायदा केला होता आणि अशा प्रकारे एस सी आणि एस टी मध्ये जर कायदा करायचा असेल तर ते केंद्र सरकार करतं, संसदेमधून त्याची पूर्ण मान्यता घ्यावी लागते. परंतु या संदर्भामध्ये जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण आलं आणि त्यावेळेस सुप्रीम कोर्टानं हे प्रकरण जे आहे ते सुनावणी झाली होती आणि राखून ठेवलं होतं, परंतु हा निकाल जो आहे तो सहा विरुद्ध एक अशा बहुमत बहुमतानं निकाल दिलेला आहे. आणि इथून पुढे आता एस सी आणि एस टी आरक्षणामध्ये राज्यांना सुद्धा उपवर्गीकरण करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे की राज्य पण हे ठरवू शकतं की एस सी आणि एस टी मध्ये कोणते आता इथून इथून पुढे जाती जमाती घ्यायच्या आहेत ते सुद्धा राज्य सरकार ठरवू शकतं. परंतु दुसरा एक महत्वाचा मुद्दा आला होता याच्यामध्ये चर्चेच्या दरम्यान की ज्या एस सी आणि एस टी समाजातील काही ठराविक कुटुंब आहेत की जर नोकरशाह असेल, अधिकारी असेल तर त्यांच्या मुलालाच आरक्षणाचा लाभ मिळतो, इतर समाजाला मिळत नाही. हा सुद्धा प्रश्न जो आहे ना, हा मुद्दा सुद्धा उपस्थित करण्यात करण्यात आला होता. आणि मग क्रिमिलेयरच्या संदर्भामध्ये काही बंधनं यामध्ये करणं गरजेचे आहेत का, यावर सुद्धा या याच्यामध्ये चर्चा झालेली आहे. आणि कसं रोखता येईल क्रिमिलेयर, कारण एकाच कुटुंबाला हा वारंवार लाभ मिळू नये हा या पाठीमागचा उद्देश आहे. या सर्वच मुद्द्यावर सुनावणी झालेली आहे. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे की राज्याला आता उपवर्गीकरण करण्याचा एस सी आणि एस टीच्या संदर्भाचा अधिकार मिळालेला आहे असं म्हणता येईल.
निश्चितच रामराजे, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.